संक्रांती स्पेशल सिरीजमध्ये सिद्धीज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांतीच्या पहिल्या भागात आपण तिळगुळाचे लाडू बघितलेले होते. तोंडात टाकताच विरघळणारे मऊ लुसलुशीत असे ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती रेसिपी नक्की पहा. संक्रांतीसाठी दुसरा पदार्थ म्हणजे कुरकुरीत तिळगुळाची चिक्की बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अतिशय कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. अशी कुरकुरीत तिळाची चिक्की महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाची चिक्की करण्यासाठी गॅसवर आपण पॅन गरम करत ठेवलाय. पॅन चांगला गरम झाल्यावर इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. पॉलिश तीळच्या तुलनेत अनपॉलिश तीळ चवीला छान लागतात. बाकी तुमच्या आवडीनुसार इथे पॉलिश तीळ सुद्धा वापरू शकता. असे तीळ कढईमध्ये घालून दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजताना फक्त कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे, याचा रंग आपल्याला बदलायचा नाही. इथे दोन मिनिटं झालेली आहेत आणि अशी ही तळापासून आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे तीळ कुठेही करपणार नाही. आता हे तीळ एका ताटावर आपण काढून घेतलेले आहेत. त्यासोबत इथे आपण पोळपाट घेतला आहे. अशी ही आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे, म्हणजे चिक्की आपल्याला गरम यावर सेट करता येईल. असे हे पोळपाट घेऊन आपण याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. असं हे मी अर्धा चमचा तूप लावून घेतलं आहे आणि ब्रशने हे आपण पसरवून घेणार आहोत. लाटणीला पण तूप लावून घ्यायचं आहे. आपण हे एका बाजूला ठेवून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण सारख्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप वितळून घ्यायचं आहे. त्यासोबतच दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. नॉर्मल गुळाच्या तुलनेत चिक्कीचा गूळ थोडासा चॉकलेटी रंगावर आणि हा थोडासा स्टिकी किंवा चिकट असतो. सुरुवातीला इथे आपण पॅन चांगला गरम करून घेतलेला होता. आता मध्यम आचेवर हा गूळ आपण चांगला शिजवून किंवा छान विरघळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता की दीड मिनिटातच गूळ असा छान विरघळायला सुरुवात झालेली आहे. तळापासून ढवळत राहायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला गूळ हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. असा ह्याला हलकासा फेस येतो आणि ह्याची क्वांटिटी थोडीशी वाढते. आता गूळ चिक्कीसाठी तयार झालाय की नाही हे सुद्धा बघण्याची एक वेगळी पद्धत असते. त्यासाठी एका वाटीत आपण पाणी घेतलंय आणि थोडासा गुळाचा ह्यामध्ये आपण काही थेंब घेतले. दोन ते तीन सेकंद नंतर तुम्ही इथे बघू शकता अशी ही गोळी आपण यावर मारली की अगदी दगडासारखा याचा आवाज येतो, म्हणजे चिक्कीसाठी कुरकुरीत गूळ शिजवून तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण भाजलेले तीळ आपण यामध्ये घातलेले आहेत. आता याला व्यवस्थित आपण अगदी तळापासून एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ असल्यामुळे पटकन हा कडक व्हायला लागतो, म्हणून लगेचच तूप लावलेल्या पोळपाटावर आपण हे गरम गरम एकदम पटपट घालून घेणार आहोत, म्हणजे हे कडक होणार नाही. असं सुरुवातीला गरम असल्यामुळे आता लगेचच लाटण्याने छान पातळसर पोळीप्रमाणे आपण हे लाटून घेणार आहोत आणि तूप लावल्यामुळे बिलकुल याला चिकटत नाही. असे हे छान आपण पातळ लाटून घेतलंय. गरम असतानाच आपण या चिक्कीच्या तुकड्या पाडून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला याचे तुकडे करता येणार नाही, तर इथे आपण हे छान शंकरपाळ्याप्रमाणे करून घेतलेले आहेत आणि याला आपण संपूर्ण थंड करून घेणार आहोत. दहा मिनिटातच पंख्याखाली हे थंड झालंय.
एकदम पातळ मस्त याला शायनिंग आलेली आहे. अतिशय पौष्टिक आहे, बनवायला झटपट आहे. महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही तिळगुळाची चिक्की तयार झालेली आहे. तर अशी ही झटपट होणारी तिळगुळाची चिक्की तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.